Good morning. कशा आहात सर्वजण? तर आता आहे ना घटस्थापना होणार आहे, त्याच्यामुळे सर्वांची घरामध्ये स्वच्छतेची तयारी चालू आहे. तर मी पण स्वच्छतेला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही म्हणसाल हे काय किचनवरती या साड्या, तर मी आहे ना दरवर्षी किचनवरती साड्या वॉश करत असते, कारण सर्व साड्या स्वच्छ क्लीन असतात. त्यामुळे ज्या साड्या धुतलेल्या असतात त्या मी फक्त लिक्विड टाकून पाण्यामधून काढत असते आणि मशीनला ड्राय करून नंतरनंच बाहेर सुकवायला टाकत असते. तर हा व्हिडिओ संडेचा आहे. तर संडेला स्पेशल आमच्या घरामध्ये आहे ना अंडा भुर्जी आणि पाव असतो. तर सचिनना आणि मुलांना खायचं होतं, म्हटलं परत आता घटस्थापना झाल्यावरती परत खाता येणार नाही, तर म्हटलं तुम्ही आणू शकताय, मी तुम्हाला बनवून देते. तर त्या तिघांसाठीचा बेत तयार झालेला आहे आणि म्हटलं चला आता पटपट कपडे सुकायला टाकूयात. तर साड्या वगैरे सुकायला टाकून झालेल्या होत्या. निम्मे साड्या मी काढलेल्या होत्या, निम्मे कपडे बरेचसे कपडे मा पाठीमागे राहिलेले होते आणि त्या टबमध्ये फक्त माझे ब्लाऊज होते. याच्यावरून तुम्ही साड्यांचा अंदाज लावू शकताय. आणि कुठं कार्यक्रमाला जायचं म्हटलं की प्रत्येक महिलेचं एकच बोलणं असतं की मी साडी कोणती घालू, माझ्याकडे साडीच नाही आहे घालण्याजोगी. तर हे वाक्य आहे ना प्रत्येक दादाच्या कानावरती येतच असतं, का तर प्रत्येक भगिनी माझी आहे ना याच प्रकारची आहे की ती अशीच बोलत असते की मला साडी नाही आहे घालायला, तर चला पटपट पाव गरम करूया. पावांना तव्यावरती मस्त तूप टाकून शेकून घेते मी, का तर बटर वगैरे वापरायला मला बिलकुलही आवडत नाही. जे काही आहे ते आपल्या प्रकृती नेचरपासून जे बनवलं जातं तेच मी यूज करण्याचा प्रयत्न करत असते मुलांसाठी. तर मस्त असे पाव गरम केले, या तिघांना आता मी नाश्त्यासाठी दिले आणि आले बेड स्वच्छ करण्यासाठी. का तर फक्त साड्या काढून मी थांबणाऱ्यातली नव्हते, म्हटलं आज बेड पण एक स्वच्छ करावा, कारण एक एक रूम ठरवून जर स्वच्छ केली ना तर इझी पडून जातं आणि एकदमच सगळं काढणं शक्य नसतं. तर म्हटलं एक बेडरूम स्वच्छ करावी आज, नंतर ना दुसरी बेडरूम करावी. तर एका बेडमधली क्लिनिंग झालेली होती, तर म्हटलं आता फ्रीज पण आपण क्लीन करून घ्यावं. क्लीन करून झाल्याच्यानंतर ना तेवढ्या सचिन आले, सचिन आले घे पार्सल घेऊन. तर म्हटलं चला का तर कंट्रोल होणाऱ्यातली गोष्टच नव्हती ही, का तर बरेचसे सँडल मी ऑर्डर केलेले होते, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बोलले तसं. तर मला आहे ना हे सँडल पण मिशोवरून रिसीव झालेले आहेत. तर याची लिंक कोणाला पाहिजे नसेल तर नक्की मला डी एम करा, मी नक्की तुमच्याबरोबर लिंक शेअर करेल. आणि एकदम मिशोचं पेज पण ट्रस्टेड आहे आणि त्याच्यावरून येणारे प्रोडक्ट पण खरंच छान येतात आणि जास्त करून शॉपिंग माझी आहे ना मिशोवरूनच असते. तर फर्स्ट पॅकिंग फोडून झाली, नंतर न झाला संध्याकाळचा टाईम, जेवण वगैरे झालं. तर संध्याकाळी येताना परत सचिनने दोन पार्सल आणले. तर एकामध्ये आहे ना परीचे टी शर्ट होते आणि एकामध्ये मी माझ्यासाठी बांगड्या मागवलेल्या होत्या. खूप छान आत्ता न्यू ट्रेंडिंगमध्ये या बांगड्या आहेत. तर या आहे ना कोणत्याही साडीवरती एकदम छान दिसणार आहेत आणि ज्यांनी माझे शॉर्ट व्हिडिओ पाहिलेले आहेत त्यांनी ते या बँगल्स माझ्या पाहिलेल्याच असणार आहेत. तर याची ही लिंक पाहिजे नसेल तर नक्की मला डी एम करा, मी नक्की तुमच्याबरोबर लिंक शेअर करेल.
फक्त आहे ना बँगल्स मागवताना तुमची साईज वगैरे एकदम करेक्ट लक्षात ठेवून नंतरनंच बँगल्स मागवा आणि परत आपण रिटर्नही करू शकतोय. जर नाही आवडल्या, काही तुम्हाला इश्यू वगैरे वाटला त्याच्यामध्ये, तर आपण त्याला रिटर्नही करू शकतोय. तर आजचा दिवस पण खूप दगदगीमध्ये गेला आणि घटस्थापना म्हटलं की ते धुणं वगैरे काढून तर नको नकोच होतं. आता दोन तीन दिवस तर हेच काम राहणार, उठा, धुणं काढा, भांडी काढा, बस एवढंच राहणार आहे. तर चला मग आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाय.